नमस्कार, मी स्नेहलकुमार कदम पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Krishi Vyapar Rajkaran चॅनलवर. खूप सारे विषय आपण आजवर कव्हर केलेत, खूपशा विषयांवर अजूनही चर्चा करायची बाकी आहे. आपले नवनवीन मार्ग, नवनवीन टेक्नॉलॉजी, व्यापाराच्या नव्या संधी आणि आपलं सर्वांचं लाडकं राजकारण अजूनही विस्तारात आपल्याला बघायचं आहे. शेतीवर फोकस आहे आमचा, कारण शेतकऱ्याला व्यापारात मोठं व्हायचं असेल तर तसं विचार करायला, ते नवनवीन ऍक्सेप्ट करायला आम्हाला त्याला शिकवायचं आहे एवढंच. शेती बघायला गेलं तर आपण आजवर शेतीला खूपदा जवळून बघितलं, थोडं सोसलं तर थोडं उपभोगलं सुद्धा, पण कधी शेतीला नव्या अंगाने बघायचं ठरवलं नाही. असं म्हणतात शोधणाऱ्याला देव सुद्धा सापडतो, तर मग शेती करायचा एक नवीन मार्ग आपल्याला का सापडू शकत नाही? चला तर मग आज जाणून घेऊया अशा विषयाबद्दल जिथं फक्त सरकारच नाही तर मोठमोठे इन्व्हेस्टर सुद्धा डोळा ठेवून आहेत. हायड्रोपोनिक्स. तर हायड्रोपोनिक्स म्हणजे बघा, हायड्रो म्हणजे पाणी, ही मातीशिवाय वनस्पती वाढवण्याची पद्धत आहे. सिंपल. मातीऐवजी पोषण पाण्याच्या द्रावणात सोडून रोपांपर्यंत पोहोचवले जातात. म्हणजे माती असो किंवा नसो, फक्त आणि फक्त टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण आपलं अख्खच्या अख्खं पीक उभा करू शकतो. अचानक असं भविष्यात गेल्यासारखा फील होतोय नाही का? हायड्रोपोनिक्सचा वापर भाज्या, फळं, औषधी वनस्पती, फुलं यासह विविध प्रकारच्या वनस्पती वाढवण्यासाठी केला जाऊ शकतो. आता हायड्रोपोनिक्सचे फायदे बघायला गेले तर खूप सारे आहेत, त्यातले मोजके आता आपण बघूया. पहिलं, वाढीव उत्पादन. हायड्रोपोनिक्स वनस्पती जमिनीत पिकवलेल्या वनस्पतींपेक्षा जास्त उत्पादन देऊ शकतात, कारण हायड्रोपोनिक्स वनस्पतींना पोषक द्रव्य आणि पाणी थेट उपलब्ध करून देतं. जे जमिनीतले पोषक द्रव्य आणि पाण्याच्या उपलब्धतेपुरतं ते मर्यादित नसतात, म्हणजे कसं आहे, डायरेक्ट झाडापर्यंत. दुसरं, पाण्याचा कमी वापर. हायड्रोपोनिक्स परंपरागत शेतीपेक्षा 90% पाणी कमी वापरतं, कारण हायड्रोपोनिक प्रणाली पाणी आणि पोषक द्रव्यांचा पुनर्वापर करतात आणि त्यांना बाष्पीभवनची सुद्धा आवश्यकता नसते. तिसरं, कीटनाशक आणि तणनाशकांचा वापर कमी होणं. ऑफकोर्स आहे, पाण्याचा वापर करतोय म्हणजे तणनाशक थोडेसे कमी वापरायला लागतात आपल्याला. पारंपरिक शेतीपेक्षा हायड्रोपोनिक प्रणालीत कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव जरा कमीच होतो, कारण हायड्रोपोनिक प्रणाली नियंत्रित करून कीड व रोगांना प्रतिकूल असं वातावरण तयार करता येतं. चौथं, वर्षभर उत्पादन. हवामानाची पर्वा न करता वर्षभर पिकांचं उत्पादन घेण्यासाठी हायड्रोपोनिक्सचा वापर करता येतो, कारण वनस्पतीच्या वाढीसाठी आदर्श असं वातावरण ऑलरेडी तयार केलेलं असतं आणि हायड्रोपोनिक प्रणालीमध्ये सगळं नियंत्रण केलं जाऊ शकतं. आता जसे फायदे आहेत तसं फायद्यासोबत थोडे आव्हानं सुद्धा आपल्या समोर आहेत. आता कोणती तर आव्हानं कुठली ती जरा विश्लेषणमध्ये बघूया. पहिलं, सुरुवातीचा मोठा खर्च. हायड्रोपोनिक सिस्टीम उभी करण्याचा सुरुवातीचा खर्च जरा जास्तच आहे, छोट्या शेतकऱ्यांसाठी हा एक अडथळा ठरू शकतो. दुसरं, जनजागृतीचा अभाव. भारतातील अनेक शेतकऱ्यांना हायड्रोपोनिक्सची माहिती नाही. जागरूकतेचा अभाव हा हायड्रोपोनिक्सचा अवलंब करण्यात सगळ्यात मोठा अडथळा आहे. तिसरं, कुशल कामगारांची कमतरता. भारतात आता तरी हायड्रोपोनिक क्षेत्रात कुशल कामगारांची कमतरता आहे, तर कामगारांची कमतरता कुठं नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना हायड्रोपोनिक्स यंत्रणा चालवणं आणि त्याचे देखभाल करणं जरा अवघड जाऊ शकतं. आणि सगळ्यात मोठा महत्वाचा तोटा म्हणजे भारतातील खंडित वीज पुरवठा. भारतातील अनेक भागांमध्ये वीज पुरवठा खंडित होणं हे खूपच सामान्य आहे. हायड्रोपोनिक शेतकऱ्यांसाठी हे एक सगळ्यात मोठं आव्हान असू शकतं, कारण हायड्रोपोनिक प्रणाली चालवण्यासाठी विजेची आवश्यकता ही असतेच. तर हायड्रोपोनिक्सच्या शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळतात, ज्यात वाढलेले उत्पादन, पाण्याचा कमी वापर, कीटकनाशक आणि तणनाशकांचा कमी वापर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्षभर उत्पादन हे त्यांचा समावेश आहे. तरी पण हायड्रोपोनिक्सला भारतीय बाजारपेठेत काही आव्हानांचा सामना हा करावाच लागतो, जसं की सुरुवातीचा मोठा खर्च, जागरूकतेचा अभाव, कुशल कामगारांचा अभाव, खंडित वीज पुरवठा. तर भारतातील हायड्रोपोनिक्सच्या आव्हानांवर मात कशी करायची, तर ह्याच्यावर सुद्धा मात करण्याचे अनेक मार्ग आहेत. यातले काही मार्ग आपण जरा बघूया. पहिलं, सरकारी मदत. हायड्रोपोनिक यंत्रणा उभी करण्यासाठी शेतकऱ्यांना सरकार आर्थिक मदत देऊ शकतं. सरकार शेतकऱ्यांमध्ये हायड्रोपोनिक्स विषयी जनजागृती करू शकतं आणि हायड्रोपोनिक्सचे एक प्रशिक्षण सुद्धा देऊ शकतं. सरकारचे खूप सारे अशा इन्स्टिट्यूट्स आहेत जिथे तुम्हाला वेगवेगळ्या ट्रेनिंग अवेलेबल करून दिले जातात, जसं की मग मॅनेज आहे, ICAR आहे. तुम्हाला फक्त गरज आहे तेथपर्यंत पोहोचण्याची. तुम्ही एकदा त्यांना विचारलं की हे कसं करायचं आहे तर तुमचं हँड होल्डिंग करण्यासाठी खूप साऱ्या सरकारी एजन्सीज ह्या तत्पर असतात. दुसरं, खाजगी क्षेत्रातील गुंतवणूक. खाजगी क्षेत्र परवडणाऱ्या आणि वापरण्यास सुलभ अशा हायड्रोपोनिक प्रणालीचा विकास आणि उत्पादनात गुंतवणूक करण्यासाठी पुढे येऊ शकतं. खाजगी क्षेत्र हायड्रोपोनिक शेतकऱ्यांना प्रशिक्षण आणि बाकी समर्थन सुद्धा देऊ शकतं. तर रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणजे संशोधन आणि विकास. भारतीय परिस्थितीशी जुळवून घेणारी हायड्रोपोनिक प्रणाली विकसित करण्यासाठी अधिक संशोधन आणि विकासाची आवश्यकता आहे. अधिक परवडणारी आणि कार्यक्षम अशी हायड्रोपोनिक प्रणाली विकसित करण्यासाठी संशोधन सुद्धा तितकंच आवश्यक आहे. हायड्रोपोनिक्सच्या आव्हानांवर मात करून भारत हायड्रोपोनिक्सचे अनेक फायदे मिळवू शकतो. उदाहरणार्थ घ्यायचं गेलं तर तुम्हाला डंझो म्हणून एक ऍप्लिकेशन आहे माहिती आहे. सो डंझो काय करतं तर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी घरापर्यंत आणून पोहोचवतं. तर ते वेगवेगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला भाजीपाला सुद्धा तितकंच तत्परतेनं पोहोचवतं. तर भाजीपाल्याची जर तुम्ही कॅटेगरी ओपन केलात तर तुम्हाला हायड्रोपोनिक्सचा एक वेगळा सेक्शन दिसेल. वेगळा सेक्शन असा आहे कारण बाकीच्या भाज्यांचे रेट्स आणि हायड्रोपोनिक्सच्या भाज्यांच्या रेटमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. याच्यावरूनच कळतं की हायड्रोपोनिक्स मधून जे उत्पादन मिळतं ते खाणारी म्हणजे ते वापरणारी एक वेगळी कॅटेगरी आता भारतामध्ये तयार व्हायला लागली, जे त्याच्यासाठी जास्तीत जास्त पैसे देण्यास सुद्धा तयार आहे. सो समजून घ्या यात किती फायदा आहे आपल्याला. तर फक्त डंझोच नाही तर खूप सारे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म ज्याच्यावरती तुम्हाला हायड्रोपोनिक्स, Aquaponics किंवा Vertical farming ह्याचे वेगवेगळ्या कॅटेगरीज तुम्हाला मिळू शकतात आणि त्याचे रेट्स हे नॉर्मल रेटपेक्षा खूप जास्त असतात. म्हणजे तितका जास्त पैसा तुम्ही मिळवू शकता हायड्रोपोनिक्स किंवा तशा तशा टाईपच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून. तर अशा फायदेशीर हायड्रोपोनिक्स बद्दल सारांशमध्ये द्यायचं म्हणलं तर एवढंच म्हणेन की फायद्याचं आहे. जर विकायचं कोणाला आणि कुठे हे माहित असेल तर याच्याबद्दल आणखी जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा. आमची एक एक्सपर्टची टीम तुम्हाला पर्सनली कॉल करून समाधानाचं उत्तर देईल. बाकी ह्या आणि अशा अनेक विषयांवर आपण बोलत राहू, पण त्याआधी विषय आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. कसं आहे, तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब पूर्ण टीमचं मोरल बूस्ट करतं. चला तर मग आता पुन्हा एकदा भेटू अशा आणि वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करण्यासाठी. नमस्कार.